नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर अवकाली 3455 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अवकाली 2944 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1300 रुपये, सर्वसाधारण दर 850 रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण अवकाली ते 300 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती जळगाव अवकाली 1063 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1350 रुपये, सर्वसाधारण दर 837 रुपये जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती नागपूर अवकाली 700 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1250 रुपये जात आहे लाल कांदा.